नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण इंग्लिश स्पीकिंग येण्यासाठी तुम्हाला कुठल्या कुठल्या STEPS follow करायच्या आधी त्यासाठी तुम्हाला काय कशाची गरज आहे ते तुम्हाला आधी सांगणार, मग त्याचा सराव कसा करायचा ते तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे इन डिटेल्समध्ये. बघा, तुम्हाला त्या थ्री एक्सचा फॉर्म्युला सांगेन मी. बघा, तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलायचं तर तुम्ही बोलू शकता, येस बोलू शकता. जगात अशी कुठलीच गोष्ट नाहीये की ती अशक्य आहे, सगळं शक्य आहे. फक्त तुमच्या मनाचा निर्धार हा पक्का असला पाहिजे. तुमचं विल म्हणजे तुमची इच्छाशक्ती ही खूप अं, जबरदस्त असली पाहिजे, तेव्हाच तुम्ही त्या गोष्टी फॉलो म्हणजे त्या गोष्टी तुम्ही यशस्वी होऊ शकता त्या गोष्टीमध्ये. बघा, इंग्रजी हे काय अवघड नाहीये, खूप सोपं साधन आहे. फक्त तुम्हाला काही त्याच्यातल्या STEPS तुम्हाला आणि त्यासाठी काय अभ्यास करायचा आहे हे जर तुम्हाला प्रॉपर पद्धतीने माहिती असेल तर तुम्ही ह्या गोष्टी व्यवस्थित करू शकता. बघा, पहिलं आहे, पहिलं पहिली स्टेप्स आहे, तुम्हाला निदान वाचता तरी आलं पाहिजे. वाचता आणि त्याचे स्पेलिंग्स बनवता आले पाहिजे. कशाचे? इंग्रजीचे. काय? इंग्रजीचे स्पेलिंग्स आणि वाचन हे तुम्हाला कंपल्सरी येणं गरजेचं आहे. कारण की तुम्हाला बघा, इंग्लिश बोलायचं म्हणलं तर तुम्हाला लिहावं पण लागणार आणि बोलावं पण लागणार. तुम्ही एखाद्या वेळेस बोललेलं तुम्ही समजून जाल, पण जर जे बोलले आणि ते जर तुम्हाला लिहायचं म्हणलं तुमचे स्पेलिंग्स येणार नाहीत, राईट? बघा, काही मुलं, काही विद्यार्थी असे असतात की ते ऐकून ऐकून इंग्लिश बोलतात, पण त्यांना वाचन करायचं म्हणलं तर नाही येत, गडबडतात. आलं लक्षात? मग त्याच्यामुळे तुमचं बेसिक थिंग म्हणजे काय, पहिलं तुम्हाला वाचन आणि स्पेलिंग्स हे तुमचे तोंडपाठ असले पाहिजे. त्याच्यानंतरच आहे बघा काय, वाक्यांचे प्रकार. काय? वाक्यांचे प्रकार. वाक्यांचे प्रकार. आता वाक्यांचे प्रकार म्हणजे काय असतं, थोडक्यात सांगतो तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये आणि सोप्या भाषेत. वाक्य तुमचं पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे का वर्बल आहे का डब्ल्यू एच आहे, राईट? नंतर ते वाक्य तुमचं ऑर्डर मधलं आहे का एक्सक्लामेटरी आहे, हे वाक्यांचे प्रकार आहेत. ह्याला तुम्हाला प्रॉपर ग्रामरमध्ये सांगायला गेलं तर ॲसर्टिव्ह, इंट्रागेटिव्ह, इम्परेटिव्ह आणि एक्सक्लामेटरी हे चार त्याचे प्रकार आहेत. पण तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगितलंय. वाक्यांचे एकतर बघा, एकतर वाक्य तुमचं पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल किंवा प्रश्नार्थकमध्ये वर्बल किंवा डब्ल्यू एच असेल, किंवा तुम्ही एखाद्याला आज्ञा देणार असाल तर ऑर्डर, किंवा जर तुम्हाला कुठल्या भावना व्यक्त करायच्या असेल तर काय एक्सक्लेमेटरी. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सॉरी एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर सहा. मग ह्याच्यामध्येच तुमची वाक्यरचना असणार आहे. एकतर पॉझिटिव्ह असेल किंवा एकतर निगेटिव्ह असेल किंवा एकतर वर्बल असेल. मग तुम्हाला हे काय करायचंय, जेव्हा तुम्ही काळ शिकताना, काय काळ शिकताना तेव्हा तुम्हाला त्याचं positive, negative, verbal, W H, order हे त्याचे प्रकार तुम्हाला त्याच्यातच शिकून घ्यायचे, राईट. मग तुमच्या लक्षात येऊन जाणार, हा I am going म्हणजे हे पॉझिटिव्ह आहे, I am not going अरे हा निगेटिव्ह आहे, एम आय गोईंग अरे हा वर्बल आहे, what am I doing हे झालं तुमचं डब्ल्यू एच, गो there म्हणजे तिकडे जा, हे काय झालं तुमचं ऑर्डर, आहे की नाही, आहे की नाही. What a beautiful is this किंवा this is म्हणजे हे काय झालं, हे किती छान आहे. हम्म? मग हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की तुमची वाक्यरचना नक्की कशात आहे. त्याच्यानंतर थोडं बहुत तुम्हाला, थोडं बहुत म्हणजे नाही, त्यातल्या काही गोष्टी तुम्हाला महत्वाच्या त्या पाठच असल्या पाहिजे. त्या आहे तुमच्या शब्दांच्या जाती म्हणजेच पार्ट्स ऑफ स्पीच. आलं लक्षात? वाक्यांचे प्रकार म्हणजे टाइप्स ऑफ सेंटेन्स, शब्दांच्या जाती. ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना पहिलं जे आहे वर्ब, हे तुम्हाला तोंडपाठच असले पाहिजे, याला तुम्हाला गत्यंतर नाहीये. त्याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट, सेकंड आणि थर्ड फॉर्म, तिन्ही फॉर्म्स तुम्हाला पाठ म्हणजे पाठच असले पाहिजेत. त्याच्यानंतर आहे प्रोनाऊन्स, प्रोनाऊन्स नंतर आहे नाउन्स, नंतर येतं तुमचं प्रिपोजिशन. हे जे सांगतोय ह्याच्यावर डीप मध्ये अभ्यास करा, प्रिपोजिशन्स आणि कंजंक्शन्स. बघ थोडक्यात सांगतो, प्रोनाऊन्स म्हणजे काय लक्षात घ्या. प्रोनाऊन्स म्हणजे काय की तुमचे कर्ते. मग कुठले कुठले कर्ते आहेत, आता त्याच्यामध्ये कर्ते बघा तुमचा नोबडी पण आहे, एव्हरीबडी पण आहे, नंतर धिस पण आहे, दॅट पण आहे, ओके, नंतर इट पण आहे, राईट. मग हे कुठले कुठले कर्ते आहेत हे तुमच्या लक्षात येऊन जाईल प्रोनाऊन्स मधून, कारण की बोलताना तुम्हाला प्रथम तुम्हाला कर्त्यांची गरज असते. मग ते कर्ते कुठले कुठले असू शकतात हे तुम्हाला त्यातनं लक्षात येऊन जाईल. आणि नंतर आहे नाउन्स म्हणजे नाम, हे तर बेसिक कन्सेप्ट आहे. नाउन्स हे तुम्हाला तोंडपाठच असले पाहिजे. त्याच्यानंतर येतं प्रिपोजिशन आणि कंजंक्शन. प्रिपोजिशन काय करतात की शब्दांना जोडतात. काय शब्दांना, जसं की बघा फॉर एक्झाम्पल I am going to market. बघा, ही एक शब्दाची जात आहे, ही एक शब्द ही नाही, ही एक शब्दाची जात आहे, ही एक शब्दाची जात आहे, ही एक शब्दाची जात आहे. आता बघा, ही दोन शब्द आहेत, ह्यांना कशाने जोडले आपण? टू. टू हे काय आहे तुमचं? प्रिपोजिशन आहे. मग त्याच्यामुळं प्रिपोजिशन असे बरेच आहेत इंग्लिशमध्ये. तुम्ही कुठल्याही इंग्रजी ग्रामरचं किंवा इंग्लिश स्पीकिंगचं पुस्तक घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला जे बेसिक जे बोलण्यासाठी तुम्हाला प्रिपोजिशन लागतात ते तुम्हाला त्यात भेटतील. पण जे दिलेले आहेत ते तोंडपाठ करा, त्यांचा वापर कसा होतो. कारण की बघा, काही जे प्रिपोजिशन आहेत, जसं की फॉर एक्झाम्पल बाय. आता बायला तुम्ही आहे ना प्रयोग म्हणून पण वापरू शकता, म्हणजे वॉइसमध्ये एक त्याचा अर्थ होतो ने, म्हणजे मी बसने जातो. आता बाय प्रोफेशन मी काय आहे? टीचर, आहे की नाही? I am a teacher by profession. By three o'clock म्हणजे तीन वाजेपर्यंत. म्हणजे एकाच प्रिपोजिशनचे कमीत कमी तुम्हाला चार पाच अर्थ शिकायला भेटतात. आलं लक्षात? म्हणजे की रोजच्या तुमच्या वापरातले. आलं लक्षात? प्रिपोजिशन व्यवस्थित पाठ करा. हम्म? नंतर आहे कंजंक्शन. कंजंक्शन म्हणजे काय की दोन वाक्यांना जोडणार. बघ, I am going to market which is which is at Hadapsar. काय? I am going to market which is at Hadapsar, म्हणजे जे की कुठं आहे? हडपसरला आहे. आता इथं विच हे मी काय केलेलं आहे? कंजंक्शन म्हणून वापरले, म्हणजे दोन वाक्यांना जोडलेलं आहे. आता मग त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत कंजंक्शन मध्ये. ओके, ते तुम्ही पाठ करा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की दोन वाक्यरचना कशा जोडायच्या. हा लक्षात? त्यांचा अभ्यास डीप मध्ये करा, तरच तुम्हाला ह्या बेसिक गोष्टी माहिती झाल्या तरच तुम्हाला इंग्लिश बोलता येईल. त्याच्यानंतर आहे तुमचं वचन. वचन म्हणजे हे म्हणजे असतं की तुमचं प्लुरल आणि सिंग्युलर. बोलताना तुम्हाला वचनची गरज लागते. वचन. नंतर आहे तुमचं लिंग. आता तुम्ही बोलताना समोरची व्यक्ती अं, काय आहे? पुरुष आहे, आणि तुम्ही त्याला काय वापरताय? शी. नाही ना, हे चुकलं. मग त्यासाठी तुम्हाला लिंग म्हणजे जेंडर्स हे काय आहे आणि त्यांच्यासाठी काय वापरायचंय हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता वचनमध्ये कसं की एक वचनी आणि अनेक वचनी बोलताना, जसं की आता तुम्हाला म्हणायचं की तिथे एक मुलगा आहे, there is a boy, आणि तुम्ही म्हणताय काय? There is boys. चुकलं. मग तुमची वाक्यरचना पण चुकते आणि तुमचा जो समोरच्याला मेसेज द्यायचा आहे तोही चुकतो. त्याच्यानंतर येतं काय तुमचे ॲक्झिलरीज. काय सहा नंबरचं पहा, ॲक्झिलरीज.
आता ॲक्झिलरीज मध्ये काय की दोन प्रकार आहेत, पाहून घ्या. एक आहे तुमचं प्रायमरी आणि दुसरं आहे मॉडल्स. म्हणजे थोडक्यात काय तुम्हाला सांगतो, am, is, are, was, were, do, does, did, have, has, had. आता ह्याच्यामध्ये काय, can, could, should, must, would असे हे आहेत तुमचे सतरा. आता हे प्रायमरी ॲक्झिलरीज बघा, आय असेल तर तुम्हाला काय वापरायचं आहे, ॲम. नंतर ही, ह्याच्यासाठी एक जे नियम आहेत, तुम्ही काळ शिकताना तुम्हाला हे नियम तुमच्या हे कुठं कसं वापरायचं हे लक्षात येऊन जाईल, ते तोंडपाठच करा. कारण की ॲक्झिलरीज जर तुमचे पाठ असतील, कशाला काय वापरायचंय, कुठल्या कर्त्याला तुम्हाला कुठलं म्हणजे वॉज वापरायचं आहे का वर वापरायचं आहे, पास्ट असेल तर वॉज वेअर आहे का have has had वापरायचं आहे, प्रेझेंट असेल तर ॲम is R, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजे. कारण की तसा कन्सेप्ट ह्या मॉडेल्समध्ये नाहीये. ओके, तुम्ही कुठल्याही कर्त्यापुढे तुम्ही कुठलंही मॉडेल्स वापरू शकता. आता नंतरचं आहे, ह्याच्यानंतर येतं काय तुमचे सात नंबरचं टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स. हा तर खूप महत्वाचा पार्ट आहे, टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स. बारा काळ आहेत बघा, ह्यांचा अभ्यास तुम्हाला कसा करायचा, फक्त काळ पाठ नाही करायचे, ह्यांचं तुम्हाला बारा काळ ऍक्टिव्ह आणि आठ पॅसिव्ह, हे पण कसं पाहिजे तुम्हाला अभ्यास कसा करायचा, इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश, हे दोन पार्टच करायचे. ह्याचं पण सेम, पण ह्याच्यामध्ये कसं आहे की सतरा ऍक्टिव्ह आहे आणि सोळा पॅसिव्ह मध्ये आहे. सेम इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश च्या वाक्यरचना तुम्हाला माहितीच असणं गरजेचं आहे. हे काय एका दिवसात होणार नाही, ह्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल. कारण की मी बाजारात जेव्हा मार्केटमध्ये जेव्हा फिरतो, काही लोक सांगतात तुम्हाला तीन महिन्यामध्ये इंग्लिश बोलायला येऊन जाईल. असं शक्य असतं तर आज भारत देश खूप प्रगत झाला असता. बघा हे लक्षात घ्या. ह्याच्यानंतर आहे तुमचा आठ नंबरचा नियम, तो आहे इतर वाक्यरचनांची माहिती. बघा तुम्ही इंग्लिश स्पीकिंगचं कुठलं पुस्तक घेतलं त्याच्यामध्ये काही टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्सच्या व्यतिरिक्त पण काही वाक्यरचना असतात, त्यांचा सखोल अभ्यास करा, त्याला वापरण्याचा प्रयत्न करा, राईट. ते शिकून घ्या त्या वाक्यरचना कशा बनवायच्या असतात काय नाही, राईट. मग त्याच्यानंतर त्याच्यावर अभ्यास करा, म्हणजे इतर वाक्यरचना.
ओके, हे लिहून घ्या. यानुसार तुम्ही अभ्यास करा, तुमचं इंग्लिश स्पीकिंग हे शंभर टक्के डेव्हलप होऊन जाईल. आता याचा अभ्यास कसा करायचा महत्वाचा. आता हे जे घेतले तुम्ही, याचा अभ्यास कसा करायचा, व्हेरी नाईस क्वेश्चन. बघा कसं करायचं, थोडक्यात सांगतो. पहिलं जे आहे तुम्हाला डेली दहा मिनिटं काय करायचंय, लिखाण, ते पण कसं इंग्रजी, किती टेन मिनिट्स, टेन मिनिट्स मध्ये जेवढे होतील वाक्यरचना तेवढ्या लिहायच्या. दुसरं आहे ऐकणे. डेली ना दहा मिनिटं तुम्ही ऐका, काही ऐका इंग्लिशमध्ये, इंग्लिशचे तुम्ही गाणी ऐका किंवा मूवीज पण बघा, किंवा युट्यूबला जर गेले तर तुम्हाला बेसिक स्टोरीज तुम्हाला भेटतील, त्या ऐका तुम्ही बघा. ओके, तुमचं लक्षात येऊन जाईल तुमच्या त्यांचं समोरचं कसं वर्डिंग असतं ते पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर आहे तुम्हाला डेली, मी तर याचा टायमिंग नाही देणार, जेवढं शक्य येईल तेवढं तुम्ही बोला. काय दिवसभरात तुम्हाला वाटेल तेवढं तुम्ही बोला, दहा मिनिटं पंधरा मिनिटं, जिथं तुम्हाला सिच्युएशन भेटले. आता मला इथं म्हणायचं की मी जात आहे, I am going, बोला. मी खात आहे, I am eating. मी खाल्लं, I ate. मी विचार करू शकतो, I can think. जेवढं तुम्ही बोलायचा प्रयत्न तेवढं बोला. त्याच्यानंतर तुमचं थिंकिंग प्रोसेस हे पण कशात असलं पाहिजे, इंग्लिशमध्येच. बघा ह्या डेली क्या करा, म्हणजे साधारण तुमचा अर्धा एक तास तुमचा जाईल, आणि बाकीचं जे इथं ह्याच्या बॅक साईडला जे चालतं त्याचा एक तास अभ्यास करा डेली, म्हणजे दररोजचे दोन तास. साधारण तुम्हाला सहा सात महिने खूप झालं चांगलं परफेक्ट यायला. हा, पण चांगलं बोलायचं असलं तर तुम्हाला वेळ द्यावा लागेल. बघा ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.